ছ ভে আজ মহারাষ্ট্র দৈবত গুণস্বমি তুজা দুজাবহানি भारताचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी योग घडवून आणला ते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गेले तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राची विकासाची धुरा सांभाळणारे आमचे डॅशिंग दुसरे उपमुख्यमंत्री दादा पाटील साहेब पवार साहेब आणि ज्या आपण एकत्र जमलेलो हो आहोत त्याच ज्याच्या आपण आज मतदान मागणार आहोत आमच्या भगिनी अर्चनाची आमदारांची नावं घेत नाही आदरणीय व्यासपीठ म्हणतो आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेला माझा शिवसैनिक आणि त्या घड्याला बटन दामणारे माझे सर्व मतदार बंधू भगिनीनो शेतकरी बंधू भगिनीन खरंत गोष्टीला थोडा बळखड बोलतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी आहेत राणा जगजित सिंग आहेत या ठिकाणी प्रचार हा जानेवारी मध्ये सुरू झालेला आहे महायुतीचा सा। धनंजय सावंत ह्या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आपल्या या ठिकाणच्या उमेदवार कुठला का असेल महायुतीचा त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी पासून प्रचार आम्ही या ठिकाणी चालू केले जातात हा मतदार पारंपरिक पद्धतीनं हा कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे तो पाहणा कधीही सोडणार नाही हा मतदार आहे तरी सुद्धा आमच्या आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या दादा या तीन नेत्यांनी ने बसून ने निर्णय ने घेतला की ह्या वेळेस हा मतदारसंघ महावीटीतच पण हा गाड्याला सोडायचा आणि म्हणून माझ्या धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना पुढच्या व्यासपीठावर येऊ त्या वेळेस समोरच्या फडशा पाडल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही हा ना नंतरचा भाग आहे पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर अशाच पद्धतीनं जर माझ्या शिवसेनेचा

विश्वनेता विश्वनेता नरेंद्र भाई यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कलकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढे घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चना ताईला ह्या ठिकाणी लिहिण्याचा एवढं तुम्हाला आवाहन करतो आणि वेळोवेळी माझ्या बहिणीसाठी छातीचा कोच करून समुवास